सर, आपलं स्वागत आणि नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
बिमस्टेक परिषद 2025 बँकॉक इथे पार पडली.
हो.
या परिषदेमध्ये नेमके कुठले मुद्दे चर्चेले गेले याकडे आपण वळणार आहोत, पण तत्पूर्वी बिमस्टेक म्हणजे नेमकं काय आणि गेल्या काही वर्षामध्ये बिमस्टेकचा विकास कसा होत गेला याबद्दल जरा सांगा.
बरोबर. बरोबर. जरूर. Bay of Bengal Initiative for Multisectoral Technology and Economic Cooperation हे त्याचं इंग्रजी नाव आहे.
अगदी बरोबर.
बिमस्टेक तसं तयार झालं. त्याचं आपण मराठीकरण केलं तर बंगालच्या उपसागरातील बहुक्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकाराची संधी मिळणारी गोष्ट असं आपण धरू. मराठीमध्ये त्याचा मी अर्थ सांगितला. आता हे काय आहे प्रकरण, तर 1997, 6 जून 1997 रोजी याची स्थापना करण्यात आली. आणि ही का करण्यात आली हे आपण पहिल्यांदा जाणून घेतलं पाहिजे. त्यावेळेला सार्क नावाचं एक साऊथ एशियाचं जे होतं ते संघटना तयारच होती, परंतु तरीसुद्धा बिमस्टेक का करावीशी वाटली, कारण सार्कमध्ये आपल्या पश्चिमेकडची राष्ट्र होती, म्हणजे मुख्य म्हणजे पाकिस्तान त्याच्यामध्ये होतं आणि त्याचे आणि आपले सूर बहुधा कधीच जुळत नाहीत.
संघटना होती एक, पाकिस्तान होतं.
तेव्हा आपल्याला अशी एक संस्था हवी होती की जी पाकिस्तान वगळून सहकार्य आपण करू शकू. आणि बंगालच्या उपसागरामध्ये पाकिस्तानचा काहीच सहभाग नव्हता. बांगलादेश तोपर्यंत मोकळा झालेला होता, त्यामुळे पाकिस्तानला तिथे रोलच नव्हता.
बरोबर
आणि मुख्य म्हणजे 97 साली शेख हसीनांचं सरकार होतं, म्हणजे आपल्याला अनुकूल असं सरकार होतं, त्यामुळे ही बिमस्टेकची स्थापना झाली. परंतु 97 साली त्यात फक्त 6 देश सम्मिलित झाले होते आणि त्यानंतर त्यात 2 देशांची आणखीन भर पडली. आणि आता त्याच्यामध्ये खरं म्हणजे काय होतं, ते देश कुठले होते तर ज्यांचं राहणीमान आणि उत्पन्न बंगालच्या उपसागरातनं येतं, म्हणजे कनेक्ट ज्यांचं आहे, म्हणजे भारत तर अर्थात आहेच, बांगलादेश आणि भारत, ब्रह्मदेश ज्याला आता म्यानमार नाव आहे, हे 3 महत्त्वाचे देश होते, आणि श्रीलंका, कारण तेही पुन्हा उपसागरातलेच होते.
बरोबर,
याच्याशिवाय कोणाला घ्यायचं हा जो विचार चालला होता, तर नेपाळ आणि भूतानला सुद्धा त्यांनी ॲड केलं, कारण नेपाळ आणि भूतानला शेवटी रसद इकडनंच मिळणार होती, त्यामुळे त्यांनाही ॲड केलं.
अगदी
तर असे हे सगळे देश आता बिमस्टेकमध्ये गोळा झालेले आहेत.
बरोबर
आणि त्यावेळेला जरी त्यांच्याकडे फक्त 6 क्षेत्रांचं काम करायचं होतं, त्याच्या पुढे 19 क्षेत्र झाली आणि आता त्याचा मोठा वटवृक्ष झालेला आहे. पण 97 साली ती संस्था स्थापन झाली, म्हणजे आता 27 वर्ष झाली त्याला, तरीसुद्धा ही 6वीच परिषद का आहे असं कोणीतरी प्रश्न विचारेल की इतकी वर्ष काय करत होता, तर इतकी वर्ष सुप्त होतं, फारसं काही घडत नव्हतं. 14 नंतर याला जरा गती निर्माण झाली आणि आता असं ठरलं की या क्षेत्रावरती आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे, या क्षेत्राकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण भविष्य हे याच क्षेत्रात आहे. आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की जगाच्या लोकसंख्येच्या 22% लोकसंख्या केवळ या क्षेत्रातच आहे. अहो, प्रचंड लोकसंख्या आहे. आणि चीनला घेतलंच नाही याच्यात मी, चीन याच्यात येत नाही कारण चीनचा संबंधच नाही या समुद्राशी.
बरोबर, अगदी
तेही एक कारण होतं बिमस्टेक स्थापन करण्यामध्ये की चीनला आपोआप लांब ठेवण्यात आलं. आणि जगाचा कार्गोचा जो ट्रॅफिक असतो म्हणजे मालवाहतूक, त्याची 40% वाहतूक या उपसागरातनं होते, हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. आणि त्याच्यात चीनचे सुद्धा येतात, हां, चीनचं ऑइलसुद्धा इकडनंच जातं.
बरोबर.
तेव्हा याच्यावरती कंट्रोल असला पाहिजे. आणि हा विचार कोण करू शकतो? ज्या देशाला महासत्ता व्हायचं आहे किंवा जो देश महासत्ता होऊ लागलेला आहे तोच देश हा विचार करू शकतो. म्हणून ही बिमस्टेक आता पुनरुज्जीवित करण्यात आली आहे. सारखे मेलेलं मढ आहे आत्ता तरी बिमस्टेकवरती सध्या कॉन्सन्ट्रेशन आहे.
अगदी अगदी. तुम्ही आता मगाशी उल्लेख केलात, म्हणजे बिमस्टेकचे जे सदस्य देश